जयकलभाई तुम्ही चिपूण नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष या पदासाठी उमेदवार आहात आणि अपक्ष म्हणून तुम्ही लोकसभेत जाणार आहात काय भावना आहेत मुळातच या ज्या चिपूण नगरपालिका निवडणुका हा गेले तीन चार वर्ष प्रशासनाने कारभार केलेला आहे त्यापूर्वी पाच वर्ष जी बॉडी होती त्यांनीही काम केलेलं आहे आता अपक्ष जाण्याची वेळ माझ्यावर आली त्याला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमच्या पक्षातीलच काही लोकांनी जे काय षडयंत्र रचलं आणि मला पक्षातून बाहेर काढण्यासाठी जे काय प्रयत्न केले आणि माझी उमेदवारी कशी रद्द होईल आणि दुसऱ्या पक्षातून शिंदे गटातून आलेल्या उमेदवाराला तिकीट दिले की ज्यांना जनतेमध्ये कोणताही आधार नाही कोणतीही कामं केलेली नाही आणि सर्वसामान्य जनतेचा त्याच्यावर विश्वासही नाही किंवा ते नगरपालिकेत असताना कोणतं असं भरीव असं काम केलं नाही अशा माणसाला उमेदवारी देऊन पक्षाने माझ्या फार मोठा अन्याय केलेला आहे गेली पंधरा वीस वर्ष मी ज्या पक्षामध्ये काम करतो दहा वर्ष शहराध्यक्ष होतो दोन वर्ष तालुका अध्यक्ष होतो दोन वेळा नगरसेवक उपनगराध्यक्ष अशा हो। ज्या अनेक मी असताना जे कामं केले असताना मला जो जाणून बुजून डावळण्यात आणि चिपळूणचे मोठे मोठे यामध्ये पुढारी आहेत की ज्याने मला बाद करणं माझा फॉर्म बाद होण्यासाठी आमच्या पक्षातील काही लोकांना हाताशी धरून जे षडयंत्र रच रचलं त्याच्यामुळे मला या वेळेला अपक्ष उभा राहावे लागले याच्या मला फार दुःख पण होतंय की हे माझ्या पक्षात ज्या पक्षात काम केलं त्यांनी मला संधी दिलेली नाही आणि मी अपक्ष म्हणून मैदानात उतरत आहे तुम्हाला त्यांनी डावल असं तुम्ही म्हणताय पण हे ने डावलण्यामागचं नेमकं कारण काय असू शकतं कसं आहे काँग्रेसमध्ये गेली आज देशामध्ये आणि सर्व राज्यामध्ये जो पद्धतीने कारभार चालू आहे की जी काँग्रेस ही निष्ठावन म्हणतात पण मूळ पक्षात संघटनाच खाली राहिलेली नाही आणि जो कोणी काम करतो आज रत्नागिरी जिल्ह्यात गेल्या वीस वर्षाच्या काँग्रेसचा जो प्रश्न आहे की ज्या नेत्यांनी रमेश किर सुरेश कातकर आणखीन काही लोकं आमची पक्षातले आहेत की ज्यांनी जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष वाढवण्याचा प्रयत्नच केलेला नाही त्यांनी विडा उचललेला आहे हे चिपळूणमधील काँग्रेस या वेळेला मध्ये काँग्रेसचा नगराध्यक्ष हमखास निवडून येणार होता याची त्यांना जाणीव होती म्हणून हे जाणून बुजून केलेलं षडयंत्र होत लोकांसमोर जाताना नेमके कोणते मुद्दे घेऊन जातात गेले तीस वर्ष या शहराने ज्यांनी कारभार केला ते बघितलं ज्या पद्धतीनं आपण जर बघितलं मी महाडमध्ये जवळजवळ पंधरा वर्षापूर्वी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहे रत्नागिरीमध्ये गेल्यानंतर एक मारल्यानंतर काहीतरी विकास झालेला दिसतो चिपळूण शहरामध्ये गेल्या तीस वर्षात ज्या पद्धतीनं दरवर्षी नेहमी रस्त्याला खड्डे पडलेले असतात गटाराची बाजारपेठमध्ये एवढी दुर्गंधी आहे की सर्वसामान्य माजू माणूस बाजारपेठातून जेव्हा जातो त्यावेळेस त्याला नाक बंद करायची परिस्थिती आहे या चिपळूण शहराला कोणीही म्हणजे आजपर्यंत ज्यांनी नगरपालिका चालवली कारभार केला त्या लोकांनी बाजारपेठचे रस्ते गटारं ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या सुविधाकडं पण दुर्लक्ष केलं फक्त लोकांबरोबर गोड बोलायचं पाठ खांद्यावरती हात टाकायचा गोड बोलणं हे राजकारण होणार नाही जर चिपळूणचा विकास करायचा असेल तर आपल्याला एक विजन घेऊन चिपूणच्या जनतेसमोर जावं लागणार आहे आणि चिपूणचे जन जनता ही सुज्ञ आहे इथं कोणत्याही प्रकारे जातीभेद धर्मभेद भेदभाव नाही इथं सर्व धर्म समभावाने कारण आपलं इथं बघितलं तर लोटनचरचा दर्गा आहे गणपती मंदिर आहे मध्ये तुम्ही गेलात तर करंजेश्वरीची जी पालखी निघते चौगलींच्या घरात पहिले निघते अशा पद्धतीनं चिपळूणचं वातावरण आहे सर्व सुखा आणि आनंदाने नांदत असतात सगळ्या समाजाचे सगळ्या धर्माचे लोक त्यामुळे चिपळूणला जर विकास करायचा असेल काही रस्ते डेव्हलपिंग करावे लागतील काही नगरपालिकेच्या ज्या जा जागा आहेत जे डी पी प्लॅनमध्ये आहेत छोटे छोटे भाजी मंडई मच्छी मार्केट प्रभागवाईज करणं गरजेचं झालेलं आहे कारण लोकसंख्या शहराची वाढलेली आहे तसेच जे तालुक्याच्या आजूबाजूला जी लोक आहेत ती शहराच्या जवळ येऊन राहायला लागलेली आहेत आता गावात लोकांचं घर आहे पण राहायला ते चिपळूणमध्ये पिंपळी खेडी कामते वालोपे अशा भागात येऊन राहतात त्याच्यामुळे शहराला आता जलद गतीने विकास करणं गरजेचं आहे कारण चिपळूण शहर हे बरंच मागं पडलेलं आहे खरं म्हणजे सांगायचं चिपळूण हे मुंबई गोव्याचं मध्यवर्ती ठिकाण आहे इथं थोडं पर्यटनाकडे लक्ष दिलं पाहिजे तरुणांना रोजगार कसा मिळेल नगरपालिकेचे उत्पन्न कसे वाढेल कारण गेले दहा पंधरा वर्ष हो जे प्रोजेक्ट आहेत हे बंद आहेत बंद असल्यामुळे आर्थिक जो नुकसान नगरपालिकेचा होत आहे ह्या नुकसान सर्वसामान्य जनतेचं पण आहे जर तुम्हाला नगरपालिकेचं इन्कम वाढलं नाही तर सर्वसामान्य जनतेच्या खिशात घरपट्टीच्या माध्यमातून टॅक्सच्या माध्यमातून नळपट्टीच्या माध्यमातून आकारला जातो तसेच या शहरात मसूर पाण्याचा एक फार मोठा प्रश्न आहे आता ग्रॅव्हिटीची योजना काम चालू आहे त्यावेळेला आम्ही होतो परंतु ग्रॅव्हिटीची योजना करताना तिथं माणूस हा खंबीर पाहिजे नाही तर आता तुम्ही सर्व पत्रकांना माझी विनंती आहे तुम्ही खेंडीतल्या पाण्याचे टाकीचे जे काम चालू आहे ते जाऊन बघा तुम्ही खेंडीतल्या प्लांटला ऐंशी मीटरवर हे करणार आणि खेंडीतलं पाणी जे हाईट आहे ती पंधरा आणि वीस मीटर आहे कुठच्या आहे ना पाणी लोकांच्या टेरीसपर्यंत जाणार काहीतरी जनतेची दिशाभूल करणं थांबवलं पाहिजे मी त्याच वेळेला सांगितलं होतं ह्या पाण्याच्या साठवण टाक्या आहेत या जवळजवळ पन्नास पंचावन्न साठ मीटरवरती पाहिजेत तरच शहराच्या पर्यंत पाणी जाऊ शकतं ज्या पद्धतीनं ग्रॅव्हिटी येणार आहे पण त्याचं नियोजन जर आपण व्यवस्थित केलं नाही तर ही योजना गेल्या ज्या वेळेला दोन हजार अकराला पाणी योजना आली तसा कारभार होऊ शकतो त्यामुळे नगरपालिकेत स्वच्छ माणूस चांगला माणूस आणि त्याच्या पुढे काहीतरी ध्येय पाहिजे उद्दिष्ट पाहिजे असा जर माणूस व्यक्ती तिथे गेला तरच ग्रॅव्हिटी योजना चिकून शहराला सक्सेस होऊ शकते भाई तुम्ही नगरसेवक म्हणून काम केले उपनगराध्यक्ष म्हणूनही काम केले या तुमच्या कार्यकाळामध्ये शहरामध्ये कोणकोणते विकास कामे झाले मुळातच नगरसेवक हा प्रभागाचा असो आणि त्या वाढाचा असो मला दोन हजार अकराला दहा ला पोटनिवडणुकीतून संधी मिळाली तसे दोन हजार अकराला चारचा प्रभाग असतानाही संधी मिळाली मी प्रभा प्रभागामध्ये ज्या पद्धतीनं कामं केलीत आणि तिथल्या लोकांशी जे माझे संबंध आहे की आजही मोरातपुरात गेल्यानंतर छोट्या छोट्या पाखाड्या करणे रस्ते करणे तिथं गटाराची फार अवस्था बिकट होती मी काम करण्याचा प्रयत्न केला तसेच बाजारपूल हा विषय आहे त्यामध्ये आमचं मोठं योगदान आहे की बाजारपूल होण्यात त्या बॉडीत आम्ही होतो तसेच इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र जे वैशिष्ट्यपूर्ण अनुदानातून निधी होता तो, तो मुख्यमंत्री तेव्हा तत्कालीन पृथ्वीराज चव्हाण होते त्यांच्याकडून त्याला वैशिष्ट्य विशेष बाब म्हणून त्यावेळेला जो दीड कोटी नोंदी हो लाल फितीत का फायदेत दोन नेत्यांमुळे अडकला होता तो सोडून अन्यता पहिला मान आणि काम ते मी चिपळूण शहरासाठी केलं त्याच्यानंतर सांस्कृतिक केंद्राची पुढची कामं टप्पेवाईक चालू झाली म्हणून आज सांस्कृतिक केंद्र चालू आहे बरीच पत्रकारांनी वगैरे आंदोलनं केली त्याच्यानंतर मी भाजू शेकला गेला ते कच्चा बांधार आहे बघा तिथं दगडी टाकून कारण पाण्याला मोठा प्रश्न यायचा तर पाणी अडवायचं कसं म्हणून आम्ही मोठे मोठे बोल्डर त्यावेळचे आमचे नगरसेवक बरखुतभाई वांगडे होते आणि त्याने त्या ते असताना आम्ही तिथे बांधार बांधण्याचं काम केलं कारण चिपूरमध्ये जे पाणी मचूळ आणि हे गोळकोटला येतं यामध्ये फार नागरिकांना त्रास होतो डॉक्टरचा खर्च वाढतो स आणि चिपूणच्या काही भागात अजूनही पाण्याची समस्या आहे की पाणी वेळेत सोडलं जात नाही कमी दाबान सोडलं जातं हे पाणी आपल्याला जर ग्रॅव्हिटीच्या योजनेतून व्यवस्थितपणे पाणी जनतेपर्यंत पोचवलं हो पाहिजे नुसतं कोणती स्कीम राबून फायदा होणार नाही पण ती स्कीम आणि त्याचा फायदा सर्वसामान्य जनतेला झाला पाहिजे आता चिपळूणमध्ये म्हणजे मग तुम्ही पर्यटनाचा एक विषय काढलात नारायण तलावासारखा एक प्रोजेक्ट चांगला चिपळूणची ओळख बनलेला आहे चिपळूण शहर हे तलावांचं शहर म्हणून ओळखलं जायचं पण अजूनही काही अस्तित्वात आहेत पण त्या दृष्टीने तुमचं नेमकं काय नियोजन असेल किंवा दृष्टिकोन काय आहे त्याच मुळात नारायण तलावाच्या ह्याच्यात सुद्धा इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी म्हणजे जे समाजसेवक आहेत त्याच्यात माझा भाऊ शानवा शाही आहे त्यांनी त्यावेळेला निधीसाठी प्रयत्न केला तिथं डेव्हलपिंग कसं होईल आणि आज चांगल्या पद्धतीनं लोक तिथं फिरायला जातात मॉर्निंग वॉकला जात आहेत एक काल चिपळूणमध्ये बत्तीस स्थळे होते तीस बत्तीस स्थळे होते काही तळे हे सरकार आपल्याला नगरपालिकेला ताब्यात घेऊन तिथं विकास करावा लागेल सर्वसामान्य माणसांना फिरण्यासाठी वॉकिंग ट्रॅक वगैरे अशा सुविधा असं प्लॅन आपल्या डोक्यात नि निश्चित आहे पण ते करतानासुद्धा सर्वसामान्य किंवा जे चिपळूणची जनता आहे ज्यांना सर्व याच्यात रुची आहे सामाजिक कार्य करण्यात पर्यटनाच्या दृष्टीने अशा सर्व काही लोक आहेत ते पक्ष वगैरे मानत नाही पण त्यांना काहीतरी शहराचा विकास व्हावा असे रामशेठ रेड्डीज आहेत अरुण शेन आहेत आमचे बापूखाने आहेत असे लोकं जी चिपळूणचं काय विकास व्हावा हे ध्येय घेऊ पुढं घेऊन जातात ह्या सर्वांना एकत्रित घेऊन चिपळूण शहरामध्ये जो आता आपण तलावाचा प्रश्न केला अशा अनेक ठिकाणी आपल्याला संधी आहे आता मुळात गेल्या तीस वर्षात बघाव जलतरण तलावाच्या बाजूला जे काय झोपड्या बांधल्या आहेत हा पर्यटन निधी आला होता सव्वा दीड कोटी गोलकोटला बघा ते मड उभा आहे हे कोणाच्या काळातलं आहे आणि कोणाचं प्लॅन आहे तटकऱ्यांनी त्यावेळेला पर्यटनाचा निधी दिला सगळ्या निधीची वाट लावली जर ते काम एकच ठिकाणी नियोजन पद्धतीनं जर करणारा तिथं जर पुढारी किंवा नेता किंवा काय असता तर आज त्या निधीचा उपयोग झाला असता अशी बरीच कामं आहेत जी तीस तीस पंचवीस पंचवीस लाखाची फक्त कॉन्ट्रॅक्टरला फायदा व्हावा म्हणून केलेली आहे त्याला एक मुद्दा त्या काळात एक वैशिष्टीचा म्हणजे जसं फॉरेनला ज्या नदीची पर्यटनाच्या दृष्टीने वगैरे जी, जी पद्धतीने बांधणी झाली तशाच पद्धतीचा बंधारा किंवा त्या पद्धतीची बांधणी वाशिष्ट किनाऱ्यावरही होऊ शकते असं त्यावरच नियोजन होतं पण परत पुढे काही फार मोठं त्याच्या आता ते काम झालेलं नाही तुम्ही या कामाच्या बाबतीत लक्ष देणार का शंभर टक्के माझा भाऊ शानवा शाह रामशेर रेडी आणि बरेच त्यांचे सहकारी आहेत हा नेहमी माझा भाऊ पण समाजकार्यात आणि चिंच्या आता पण बघितलं गाळ उपसा प्रकरण मोठं त्याचं योगदान आहे तसंच आम्ही त्यावेळेला प्लॅन केलेला आहे दोन हजार सोळापासून आम्ही या विषयाच्या मागे आहे की शेख ते गोळकोट कमीत कमी, कमी गोळकोटपर्यंत बंधारा झाला पाहिजे प केरळ सारखं तिथं करायचा संधी आहे पण त्यासाठी केंद्र सरकारचा निधी पाहिजे आणि त्याचा पाठपुरावा करायला पाहिजे चिपळूण हे केरळसारखं स्वच्छ आणि सुंदर आणि दुसरा मुद्दा म्हणजे जे आपण ड्रेनेज जाते ते सगळं आपलं नदीला जाते त्याच्यासाठी आपल्याला फिल्टर प्लांट म्हणजे वॉटरचं हे करायचं ते प्लॅन पण शहरात करणं उप आवश्यक आहे आणि त्यातून पाणी फिल्टर झाल्यानंतर नदीला सोडायला पाहिजे अशी संकल्पना आमच्या मनात आहे आणि मी भविष्यात ते ही करण्याचा विचार करू नगराध्यक्ष पदासाठी चिपळूणमध्ये सात उमेदवार आहेत लोकांनी तुम्हालाच का निवडून द्यावं दुसरा ह्यालाच लागून प्रश्न असा आहे की तुम्ही नगराध्यक्ष झाल्यानंतर प्राधान्याने कोणती कामं करणार आहात मुळातच आत्ताची जी अवस्था तुम्ही बघताय शहरामध्ये मला का निवडावं याला कारण म्हणजे मी गेले तीस वर्ष किंवा माझं बालपण इथं गेलेलं आहे सर्वसामान्य व्यापारी सर्वसामान्य रिक्षावाले म्हणा फेरीवाले हातगाडीवाले सर्वसामान्य माणूस मला चिपळूण शहरात ओळखतो माझी ओळख आणि माझा स्वभाव हा त्यांना माहिती आहे आणि मी कधी खोटं बोलत नाही मी बोलतो ते खरं बोलतो आणि सत्यासाठी सत्या सत्या आवाज उठवणार अन्यायाविरुद्ध लढणारा मी माणूस आहे त्याच्यामुळे मलाच सर्वसामान्य जनतेनं संधी द्यावी आणि खरोखर मी जे काय प्रयत्न करतोय की आज जनतेमध्ये जे अडीच तीन महिने मी फिरतोय त्यातून मला एक वातावरण असं दिसतंय की चिपळूण चेहराला नवीन चेहरा नगराध्यक्षाच्या माध्यमातून मिळणार कारण प्रस्थापित लोकांना लोक कंटाळलेले आहेत आत्ता जे जे राजकारण चालू आहे संपूर्ण देशात राज्यात ज्या पद्धतीने नेते पक्ष बदलत आहेत त्या सगळ्या लोकांचे म्हणजे सर्वसामान्य जनतेला याची क्यू आलेली आहे आज निवडून आले की दुसऱ्या पक्षात जाणार आता जे काही नेते म्हणतायत की आम्ही नगराध्यक्ष होणार हे लकण त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादी शेका भाजप काँग्रेस राष्ट्रवादी अशी सगळी फि जंत्री फिरलेली आहेत आणि ते मूळ म्हणजे उदय सामंत जे मंत्री आहेत त्यांच्याबरोबर दोन बैठका घेऊन शिंदे गटात जाण्याचं त्यांचं फायनल प्लॅन झालेलो होतो ह्या शहरामध्ये अशा पद्धतीने जे आत्ता उभे आहेत नगराध्यक्ष पदाला त्यांची इच्छा काय आहे हे सर्वसामान्य जनतेला माहिती आहे आम्ही एकनिष्ठ होतो एकनिष्ठ काँग्रेस पक्षाबरोबर होतो आणि मी चिपळूणच्या सर्वसामान्य जनतेसमोर एकनिष्ठेने राहणार म्हणून मला सर्वसामान्य सर्व चिपळूणकरांनी मला मतदान करून विजय करावे असे मी त्यांना आवाहन करतो जय हिंद जय महाराष्ट्र